नमस्ते मंडळी, मी prachi Aarambh Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळा विषय पाहणार आहोत की जी व्यक्ती आपल्याला सोडून जाते त्याचा स्वार्थ बघून तिचा हेतू वेगळा असतो आणि आपल्याला सगळ्या सिच्युएशन आपण किती प्रेम दिलेलं असतं, खूप माया केलेली असते, खूप काही केलेलं असतं त्या व्यक्तीसाठी आणि ती काहीही विचार न करता आपल्याला हर्ट करून आपल्याला दुखवून सोडून जाते. अशा व्यक्तींना तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पुन्हा येऊन देताल का जेव्हा ते रिटर्न येतात त्यांची सोय बघून? तर माझं असं म्हणणं असेल की नक्कीच नाही. अशा व्यक्तींना तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पुन्हा येऊन देऊ नका. तर का? तर आपण काय करतो, जेव्हा ती व्यक्ती सोडून जाते ना तर आपण खूप हळहळ करतो की आपण खूप प्रेम दिलं होतं, आपलं काही चुकलं का ज्यामुळे ती व्यक्ती आपल्याला सोडून गेली. तर आपली काही चूक नसती, आपण खूप प्रेम दिलेलं असतं, आपण सगळ्या व्यवस्थित गोष्टी केलेल्या असतात, पण त्या व्यक्तीला आपल्याकडनं खूप सारी अपेक्षा असते. जे तुम्ही करताय त्याच्यापेक्षा अजून जास्त तिला हवं असतं. तिला वाटतं की ह्या व्यक्तीने आपल्यासाठी सगळं काही करावं, आपण म्हणतोय तसंच त्यांनी वागावं, स्वतःची लाईफ तर काही त्याचा विचारच करू नये, आपल्यालाच खुश ठेवावं, आपलाच विचार करावा, आपल्याला जे हवं आहे नको आहे तेच पाहावं. तर असं नाही होत. प्रत्येकाने आपल्या लाईफमध्ये आपला स्वतःचा विचार तर आधी करावाच. आणि आपण कधी कधी कधीतरी असं करून जातो आणि त्याच वेळेस ती व्यक्ती हर्ट होऊन जाते आणि आप काही विचार न करता आपला सोडून जाते. आपण किती चांगलं वागलो, कसं वागतोय, कोण त्यांना आपण संकटाच्या काळात कशी मदत केली, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सोयीस्करपणे ती व्यक्ती आपल्याला सोडून जाते. त्या व्यक्तीला काय वाटतं की ह्या व्यक्तीपेक्षा खूप चांगल्या व्यक्ती मला मिळतील, माझ्या लाईफमध्ये आहेत, आणि सोडून जाते. आणि आपण विचार करतो की अरे आपण चुकलो का? तर खरं सांगू तर तुम्ही चुकलेलं नाही आहेत. थोड्या दिवसांनी, काही वर्ष, महिने, दिवस गेले की त्या व्यक्तीला कळतं की अरे आपण त्या व्यक्तीला सोडून आलो, तीच व्यक्ती खूप छान होती, कारण आत्ता आपल्याला कोणीच विचारत नाही आहे. जे लोक आपल्याला सांगत होते, आपले कान भरत होते, ते लोकसुद्धा आता आपल्या साईडने नाही आहेत, कोणीच आपल्याला विचारत नाही आणि त्यांचं ऐकून आपण या लोकांना हर्ट केलं, या व्यक्तीला आपण दुखावलं आणि सोडून आलो. आता काय करायचं मग? आणि नंतर ते बघतात की ह्यांच्या लाईफमध्ये सगळं चांगलं चाललेलं आहे, आपल्याला सोडून दिलेलं आहे, तरी पण हे सगळे सुखी आहेत, आनंदी आहेत, त्यांची लाईफ मस्त जगत आहे. मग त्यांना वाटतं की आपणच उगाच या लोकांपासून दूर गेलो, नाही तर आपण पण त्यांच्यासोबत एन्जॉय केलं असतं. आणि मग तो हा विचार करून ती व्यक्ती परत आपल्या लाईफमध्ये एंटर करायचा ट्राय करतात आणि आपल्याला समोर खूप रडतात आणि सांगतात त्या त्यावेळेस काय सिच्युएशन होती, मी काय समजले, माझा कसा गैरसमज झाला, मला कसे लोकांनी कान भरले म्हणून मी तुला हर्ट केलं.
म्हणून मी तुला त्रास दिला, नाही तर माझं तर काय हेतू नव्हता, मला तू खूप आवडतोस आवडतेस. तर तसं काही नसतं. ही लोकं आहेत ना, वेळ बघून, त्यांची सिच्युएशन बघून, ते कधी संकटात असतात ना त्यावेळेस त्यांना आपली आठवण येते की आता कोणतं जग <laughs> हेल्प करायला नाही आहे, हाच व्यक्ती चांगला होता ज्याला आपण सोडून आलेलो आहोत. आणि पुन्हा आपण त्या व्यक्तीकडे गेलो, थोडंसं गोड बोललं त्याला, थोडंसं मेल्ट केलं की होऊन जातं, सगळे व्यवस्थित होऊन जाईल. आणि तेच ते करतात. आणि आपण मूर्खांसारखे इमोशनल होतो, ह्या व्यक्तींच्या जाळ्यात अडकतो. जाऊ दे, आपल्याला शिकवलं पण जातं ना लहानपणापासून की माफ करणारा कधीही मोठा असतो, चूक करतात त्यांना माफ करून टाका, तुमचं मन मोठं आहे. तर ह्या गोष्टी बरोबर आहेत, चुकीच्या अशा नाही, पण कोणाला माफ करायचं ना याचा विचार करा. ती व्यक्ती जाताना आपला काय विचार करून गेलती, आपण पण संकटात होतो त्यावेळेस ती व्यक्ती आलती का, आपला काही विचार न करता ती व्यक्ती निघून गेली, तर अशा व्यक्तीला माफ करायचं का? आपल्या लाईफमध्ये त्या व्यक्तीमुळे किती नुकसान झालंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या व्यक्तीला खरंच माफ केलं पाहिजे का? आणि एकदा ती व्यक्ती सोडून गेली आहे, एकदा तिने स्वतःचा स्वार्थ साधलेला आहे, कशावरून ती व्यक्ती आत्ता पुन्हा स्वार्थ नाही साधणार, कशावरून ती व्यक्ती सुधारली आहे, कशावरून ती पुन्हा तसे नाही वागणार, असं नाही आहे. आपण पुन्हा त्याला चान्स देतो, पुन्हा आपण त्याच सिच्युएशनमधून जातो ती व्यक्ती. कारण लोक आहेत ना स्वतःचा स्वभाव चेंज करत नाही, स्वतःचा जेव्हा स्वार्थ असतो ना आपल्याला यूज करून घेतात. आणि आपण पण हां आपले रिलेटिव्ज आहेत, आपले जवळचे आहेत, आपण ह्याच्यावर खूप प्रेम करतो असं विचार करत त्या व्यक्तींना पुन्हा आपल्या लाईफमध्ये एंटर करतो आणि पुन्हा त्याच चुका करतो, पुन्हा सॅड होतो, पुन्हा आपलाच यूज केला जातो. तर तसं नाही करायचं. अशा लोकांना पुन्हा आपल्या लाईफमध्ये एंटर होऊन द्यायचं नाही. आपली लाईफ छान जगायची, आपला विचार करायचा, आपले ध्येय गोल्स काय आहे याचा विचार करायचा, यशाच्या दिशेने आपण वाटचाल करत राहायची. सगळी माणसं बघा, तुम्ही जेव्हा यशस्वी होता, तुम्ही सक्सेसफुल होता तुमच्या लाईफमध्ये, खूप सारं मी डायरेक्ट बोलते की पैसा येईल थोडक्यात तुमच्या लाईफमध्ये. सगळी माणसं जी सोडून गेलेली आहेत, ज्यांना वाटतं की आता हा आता हा पुढं गेलेला आहे, त्यावेळेस ती सगळी जी सोडून गेलेली माणसं आहेत ना पुन्हा तुमच्या लाईफमध्ये येण्याचा प्रयत्न करतील. तर हे सगळे लोक पैशासाठी, त्यांच्या सुखासाठी तुमच्या लाईफमध्ये परत येतात, तुमच्यासाठी नाही. त्यामुळे तुमच्या वाईट परिस्थितीत, वाईट वेळेस कोण तुमच्यासोबत होतं त्यांना लक्षात ठेवा, त्यांच्यासोबत नेहमी चांगले राहा. आणि हे जे सोडून गेलेले लोक आहेत ना, यांना जरी ते आले लाईफमध्ये तरी काही व्हॅल्यू द्यायची नाही. आले य बस, मला काही देणं घेणं नाही असंच वागायचं, कारण ते पुन्हा तेच करणार. जेव्हा तुमच्याकडून पैसे जाईल, तुमची वाईट वेळ येईल किंवा तुम्ही मान नाही देणार त्यांना, हवं त्या गोष्टी नाही देणार, तर त्या गोष्टी पुन्हा ते फुगून बसणार, पुन्हा तुमच्याबद्दल वाईट साईड समाजात सांगत राहणार. तर सांगून द्यायचं, आपला आपण विचार करायचा, आपला आपण सुखी राहायचं.
ह्या लोकांचा विचार करायचा नाही, तरच तुम्ही लाईफमध्ये सुखी राहता. तुमच्या आजूबाजूला चांगली पॉझिटिव्ह लोकं राहतील. आणि अशा लोकांना जर घेऊन चाललात ना, तुमच्या लाईफमध्ये सगळे निगेटिव्ह माणसं वाढत जातील. तुम्ही नेहमी यांचाच विचार करत राहता आणि तुमचा जी प्रगती होणार आहे ती कधीच होणार नाही. तर नेहमी आपल्या कसं पुढं जाता येईल, आपल्याला किती चांगली माणसं आपल्यासोबत ठेवता येईल याचा विचार करायचा. कसा वाटला आजचा व्लॉग? आणि हां, असा माणूस तुमच्या लाईफमध्ये आहे का? असेल तर विचार करा त्याच्याबद्दल काय करायचं ते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.